लातूरमधील खूप मोठी साईट आहे. लातूरमधली ही औसा रोड येथील साईट आहे. खूप सुंदर असे रस्ते व ड्रेनेज व लाईट सुविधा यामध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये पाहू शकतात हा तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट सहित दिलेले आहे. हे समोर पाहत असलेली ही गार्डनची जागा आहे. पूर्णतः ही रिकामी असणार आहे. दीड ते दोन एकरची ही गार्डनची जागा आहे आणि ह्याला लागूनच आपण बघू शकता चाळीस फुटाचा रोड आहे. दोन्ही साईडनी ह्याला रोड आहे आणि ह्याला पाहू शकतात की मोटेगावकर जी शाळा आहे, जे होत आहे बांधकाम, हे पूर्णतः होत आलेलं आहे. त्याची बांधकाम पण ह्या ठिकाणी आहे की तुम्हाला दाखवू शकतो झूमच्या आधारे. हे बघा, हे बांधकाम पण आहे मोटेगावकर शाळेचं, हे की आता पूर्णतः होत आले. बऱ्यापैकी याचं बांधकाम झालंय. एखादी सहा महिन्यामध्ये याचं काम पूर्ण होऊन हे पूर्णतःकडे होऊन जाईल आणि त्या टायमाला इथं बऱ्यापैकी वस्ती होऊन जाईल. याला लागून बघा आपल्या कंपाऊंडच्या बाजूला की इथं हे पण आहे, वस्ती पण आहे. यामध्ये पाहू शकतात तुम्ही की वस्ती ह्या ठिकाणी आहे लागून कंपाऊंडच्या बाजूलाच. आणि समोर पाहत असलेली ही साईड खूप मोठी साईड आहे. पूर्ण एकवीस एकर मधली ही साईड आहे. खूप सुंदर अशी वृक्ष लागव-, लागवड वगैरे मध्ये केली आहे. लातूर मधील औसा रोड रोड मेन रोड हायवे पासून अगदी जवळ आहे ही साईट आहे. व हे पाहत असलेले पूर्ण हे गार्डन आहे. दोन एकर मध्ये हे गार्डन आहे. या गार्डन मध्ये आपल्याला मंदिराचं काम पण यामध्ये होणार आहे. ही आता नवीन साईट असल्यामुळे यामध्ये बरेच डेव्हलपमेंट आणखी होणार आहेत. हा चाळीस फुटाचा रोड आहे की समोर दिसत असलेला खूप मोठा असा हा चाळीस फुटाचा रोड आहे, जे की डायरेक्ट आपल्या मेन हायवे पासून येत असतो. या ठिकाणी अर्धा फुटावर मुरुम आहे, हे तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुम्हाला बांधकाम करण्यासाठी पण काही अडचण नाही. या आपल्या साईट पासून अगदी जवळच नवीन क्रीडा संकुल होत आहे, जे की आता मंजुरी पण भेटली आहे, त्याचं उद्घाटन पण होत आहे आता दिवाळीच्या वेळेस. यामध्ये पाहू शकता तुम्ही की खूप मोठा असा चाळीस फुटाचा रोड मेन हायवेला आहे. आणि हा इकडून इकडली कमान जर पाहत असाल तर हा साठ फुटाचा रोड आहे. पुढे गेल्यानंतर आपल्या साईडून डायरेक्ट हायवेला, मेन हायवेला हा साठ फुटाचा रोड जातो, जे की आपल्या किड्स इन्फो पार्क या ठिकाणी मिळतो. हे पाहू शकतात तुम्ही की हा पण तीस फुटाचा रोड आहे. डायरेक्ट आल्यानंतर ह्या रोडवर डायरेक्ट समोर आलात की चाळीस फुटा, चाळीस फुटाहून हे तीस फुटाच्या रोडवर जातो. हे पाहत असलेला अर्ध्या फुटावर इथं मुरुम आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही पाहू शकतात की अर्ध्या फुटावर इथं मुरुम आहे. काळी माती यामध्ये नाहीये. तुम्हाला बांधकाम करण्यासाठी खूप छान आहे. प्लॉट घेऊन बांधकाम करत असाल तर खूप सुंदर आहे, कारण आजूबाजूला इथं ह्या ठिकाणी वस्ती आहे. तुम्हाला दाखवू शकतो मी की आजूबाजूला इथं वस्ती आहे. तुम्ही इथं घर करू शकतात, काही अडचण नाही. तर आपल्या या साईटवर तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट सेट डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहे. साईज आहे बाराशे पासून ते पुढे आहे, बाराशे, साडेबाराशे, तेराशे अशी साईज आहे. इथं चांगले लोकांनी पण इथं बुक केलेलं आहे. सगळे एज्युकेटेड प्राध्यापक शिक्षक लोकांनी यामध्ये घेतलेले आहेत. तर पाहू शकतात ही साईज आहे प्लॉटची. हा प्लॉट आहे सतराशे अकराचा. हे या साईडचे आहेत, पश्चिममुखीचे, पूर्व पश्चिम अशी दिशा असलेले आहेत. बाराशे पन्नास या साईजचे आहेत.